अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्रोते हो नमस्कार. तुम सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप स्वागत करते. मंडळी, आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. श्रोते हो, सद्गुरू खरोखरच खूप कृपाळू आहेत, दयाळू आहेत. एकदा का शुद्ध अंतकरणाने त्यांना सर्वस्व अर्पण केलं की मग सर्व काही आपल्या आयुष्यात मंगलमय होऊ लागतं. एवढंच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये दर्शन देऊन त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला ते करून देतात. त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती आपल्याला येते. अशाच काहीसा गाणगापूर दर्शनाचा दिव्य असा अनुभव आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आजचा हा अनुभव आपल्याला आपल्याच परिवारातील एका दत्तभक्तांचा आहे, जो आपल्या जो आपण श्रवण करणार आहोत. चला तर श्रवण त्यांच्या दिव्य अशा गाणगापूर दर्शनाचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये ऐकूयात. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. गिरनार झालं आणि औदुंबरवाडी झाली, नरसोबावाडी झाली आणि इतरही छोट्या मोठ्या दत्त ठिकाणी ही भेट देऊन जीवन सार्थक झाले. पण आजपर्यंत मनापासून गाणगापूरला जाणे मात्र झाले नाही. नेहमी महाराजांना प्रार्थना करायचो की लवकर तुमच्या निर्गुण पादुकांचे दर्शन करण्यासाठी गाणगापूरला बोलवा महाराज. पण ते म्हणतात ना, तुम्ही कितीही प्रयत्न करा पण महाराजांची इच्छा झाल्याशिवाय तुम्ही त्यांच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाही. आणि माझ्या बाबतीत तेच झाले. नेहमीप्रमाणे गुरुवारी दत्त मंदिरामध्ये आम्ही महाराजांची पालखी सजवत होतो. पालखी सजवताना आमच्या गप्पा सुरू झाल्या होत्या आणि अचानक गाणगापूरचा विषय निघाला. मी बोललो, माझी गाणगापूरला जाण्याची खूप इच्छा आहे पण आजपर्यंत योग काही आला नाही. तर माझ्यासोबत पालखी सजवण्यासाठी जे दादा होते त्यांच्याकडून मी पालखी सजवण्यासाठी शिकतोय. ते बोलले की चला जाऊया आपण गाणगापूरला. आणि तिथून सुरुवात झाली गाणगापूरला जाण्याच्या प्लॅनिंगची. तेवीस आणि चोवीस जुलै हे दिवस ठरले. तेव्हापासून वेध लागले होते गाणगापूरला जाण्याचे. मी ऑनलाईन ट्रेनचे रूट पाहिले, मंदिरातील जे अनुभवी मंडळी आहेत त्यांना विचारले आणि मग गाणगापूर आणि अक्कलकोटला जाण्याचे पूर्ण शेड्यूल मी बनवले. माझ्यासोबत जे दादा येणार होते ते याआधी गाणगापूरला जाऊन आले होते, त्यामुळे त्यांना तेथील पूर्ण माहिती होती. म्हणूनच मी निर्धास्त होतो. ते सांगतील त्या पद्धतीने पुढे चालायचे ठरवले. परंतु दत्तभक्त दत्तभक्तीमध्ये परीक्षा ही ठरलेलीच असते आणि त्याचा अनुभव मला ह्यावेळी सुद्धा आला. आमचे ज्या दिवशी गाणगापूरला जायचे ठरले होते त्याच दोन दिवसाआधी माझ्यासोबत जे दादा येणार होते त्यांना काहीतरी काम निघाले आणि त्यांना गाणगापूरला येणे जमणार नाही असे समजले. माझा खूप हिरमोड झाला. माझं तर सगळं प्लॅनिंग झालं होतं आणि मी खूप उत्सुक देखील होतो. पण त्यांनी माझी समजूत काढली आणि म्हणाले की आपण लवकर जाऊ पुन्हा गाणगापूरला. ह्यावेळी महाराजांची इच्छा दिसत नाहीये आपल्याला गाणगापूरला बोलवायची. पण माझे मन काही केले ऐकेनाच.
सारखी ओढ लागली होती गाणगापूरला जाण्याची. ते पुढील दोन दिवस माझ्या मनाची खूप घालमेल झाली. त्यात माझ्या चार त्यात त्यातच माझ्या चार वर्षाच्या मुलाला ताप चढला. ध्यानीमनी सारखे गाणगापूर गाणगापूर चालले होते. मनाला एक वेगळीच हुरहुर लागली होती. आणि दुपारी अचानक माझ्या गुरु आईंचा, म्हणजेच मी ज्यांना गुरु मानले होते ते मागील दीड महिन्यापूर्वी देहावसान झाले, त्यांच्या पत्नीचा मला कॉल आला आणि त्यांनी मला म्हणल्या की तुला गाणगापूरच्या गुरुजींचा मी तुला नंबर देते. गुरुजीसोबत मी बोलले आहे. त्यांना मी सांगितले आहे की दत्त महाराज महाराजांचा एक शिष्य आहे, तो गाणगापूरला येणार आहे, तर तो तिकडे आल्यावर तुम्हाला कॉल करेल, तर त्याला व्यवस्थित मार्गदर्शन करा. तेव्हाच ठरले की आता गाणगापूरला जायचं. माझे गुरु जरी या जगात नसले तरी माझ्या गुरु आईच्या माध्यमातून त्यांनी मला सुचवले, बिंदास जा गाणगापूरला, महाराज सगळं व्यवस्थित करतील. आणि माझं गाणगापूरला जायचं ठरलं. वेळ दुपारची तीनची आणि संध्याकाळी मला सहा वाजता मला नाशिकवरून कल्याणची ट्रेन होती आणि मग कल्याणवरून रात्री अकरा वाजता गाणगापूरसाठी ट्रेन होती. काहीच तयारी नसताना पटपट बॅग भरली आणि कल्याणवरून रिझर्वेशन चेक केलं तर फुल होते. तेरा वेटिंग लिस्ट दाखवत होते. आता जायचं तर ठरले आहे, तर मग कसेही जाऊ असा विचार केला. दत्तप्रभूंना नमस्कार केला आणि प्रार्थना केली. मी घरातून बाहेर पडलो. दिनांक चोवीस जुलै संध्याकाळी साडेसहा वाजताची एक्सप्रेस पकडली आणि कल्याणला निघालो. ट्रेनमध्ये बसल्यावर सहज मनामध्ये एक विचार आला आणि म्हटलं की चला एकदा कल्याण ते गाणगापूरचे रिझर्वेशनचे स्टेटस काय आहे ते चेक करू. आणि आश्चर्य बघा, तीन ए सीचे नाही, एक नाही, दोन नाही, तब्बल चौतीस तिकीट अवेलेबल होते. खरंच महाराजांचीच ती कृपा आहे. त्या परीक्षा घेतात पण आणि आपल्या भक्तांना कोणताही त्रास न होऊ देत अलगदपणे त्या परीक्षेतून बाहेरही काढतात. आणि त्यानंतर मी लगेच कल्याण आणि गाणगापूरचे तिकीट बुक केले. रात्री साडेनऊ वाजता कल्याणला पोहोचलो. तिथे जेवण केले आणि रात्री अकरा वाजाच्या ट्रेनने गाणगापूरसाठी प्रस्थान केले. ट्रेनमध्ये माझ्या सीटवर जाऊन बसल्यावर मागील पंधरा दिवसापासून जे काही सुरू होते ती एक एक गोष्ट मी आठवत होतो. गाणगापूरला जायच्या नियोजनापासून गाणगापूरला निघण्याच्या क्षणापर्यंतचा एक एक प्रसंग डोळ्यासमोर येत होता. पण मना मना खरंच खूप तळमळ होती आणि महाराजांनी ती ओळखली आणि शेवटी हा योग घडवून आणला. सीटवर झोपल्या झोपल्या महाराजांना मनातून नमस्कार केला आणि म्हणालो, उद्या भेटूया महाराज. फक्त एकच प्रार्थना करतो, उद्या मला काहीतरी अशी खूण द्या आणि तुमच्या अस्तित्वाची पुन्हा एकदा प्रचिती येऊ द्या. दिनांक चोवीस जुलै संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी पावणे सात वाजता गाणगापूर स्टेशनवरती पोहोचलो.
बॅग घेऊन ट्रेनच्या दरवाज्यातून उतरताना सहज पुढे लक्ष गेले तर ट्रेनच्या दरवाजाच्या अगदी समोरच तपकिरी पांढऱ्या रंगाचे एक श्वान माझ्याकडे पाहत उभे होते. आपण कुठेतरी गावाला गेल्यावर आपल्याला स्टँडवरती कोणीतरी घ्यायला येतं ना, तसे ते श्वान जणू माझ्या मला घेण्यासाठी जणू स्टेशनवरती आले. मी खाली उतरलो आणि त्या श्वानाकडे पाहिलं, ते पण माझ्याकडे पाहून शेपूट हलवीत होते. मनातूनच त्याला नमस्कार केला आणि स्टेशनच्या बाहेर आलो. मी गाणगापूरला पहिल्यांदाच आलो होतो. कुठून कसे जायचे याबद्दल मला फारसे काही माहीतच नव्हते. मी एका जीपमध्ये बसलो. गाणगापूर बस स्टँडला उतरलो. तेथून मला संगम रोडवर जायचे होते, कारण स्वामी समर्थ सेवेकरी निवासामध्ये मी आधीच कॉल करून एक रूमची बुकिंग केली होती. संगम रोडवर जाण्यासाठी मी बस स्टँडवरून रिक्षामध्ये बसलो. मी समोर ड्रायव्हरच्या डाव्या बाजूला बसलो होतो. थोड्याच पुढे गेल्यावर पिवळ्या रंगाचे सोहळा नेसलेली, कपाळावर भस्म लावलेली, जेमतेम तीस बत्तीस वर्षाचा एक तरुण ड्रायव्हरच्या उजव्या बाजूला येऊन बसला. मी ड्रायव्हरला विचारत होतो की आता कसे कुठे जायचे, तर तो सोहळे नेसलेला तरुण माझ्याशी बोलू लागला. त्याने मला सांगितले की आधी तुम्ही संगमावर जा, दर्शन घ्या, मग तेथून निर्गुण मठामध्ये या, दुपारची आरती करा, माधवकरीचा प्रसाद घ्या आणि मग कलेश्वराला जा, तुमची यात्रा पूर्ण होईल. नाहीतर आधी आत्ता माझ्यासोबतच चला, मी अष्टतीर्थासाठी चाललो आहे, आपण सोबतच अष्टतीर्थ करू. मी बोललो की चालेल मला, पण मला आधी सेवेकरी निवासामध्ये स्नान करून तयार व्हावे लागेल. पण तेवढा वेळ त्यांच्याकडे नव्हता, म्हणून ते पुढे निघून गेले. मी सेवेकरी निवासाजवळ उतरलो आणि सोहळे नेसलेला दिव्य तरुण माझ्याकडे पाहून सुंदर हसला आणि रिक्षा संगमस्थानाच्या पुढे गेली. मी विचार करत होतो की ह्या मुलाने काही मिनिटातच मला किती व्यवस्थित मार्गदर्शन केले. मला गाणगापूरला गेल्यावर कुठून कोठे जायचे, कोणत्या क्रमामध्ये दर्शन घ्यायचे हे सर्व त्यांनी सुचवले. मी रिक्षातून उतरल्यावरचे त्याचे ते स्मित हास्य अजून माझ्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर मी श्री स्वामी समर्थ सेवेकरी निवासामध्ये रूम घेतली. तिथे स्नान केले आणि तेथूनच संगमस्थानाकडे निघालो. रिमझिम पाऊस सुरू होता आणि मी संगमावर पोहोचलो. नदीला छान पाणी आलेले होते. प्रसन्न वातावरण होते. फक्त एकाच गोष्टीची थोडं वाईट वाटत होते की येणाऱ्या भाविकांनी तिथे अजिबात स्वच्छता ठेवली नव्हती. नदीपात्रावर घाण करू नये, स्नान केल्यावर कपडे तिथेच टाकू नये अशा सूचना लिहिलेल्या असून देखील लोकांनी तेच केले होते. मी या सर्व गोष्टी दुर्लक्ष करून नदीकडे जायला निघालो. तेवढ्यात मध्ये एक काकू माझ्या बाजूने आले आणि मला म्हणाल्या, कुठून आलास बाबा, नवीन दिसतोयस. मी म्हणालो, नाशिकवरून आलोय काकू. तर त्यावर त्या म्हणाल्या, पुढे जाऊ नकोस बाबा, इथे हात पाय धुवून घे. दोन दोन तीन दिवसापूर्वीच एक जण नदीमध्ये गेला होता, तो काल मृत अवस्थेत इथेच बाजूला सापडला आणि तो काही नवीन नव्हता, नेहमीच इथे येणारा होता, पण कसा काय बुडाला देव जाणे. मग मी तिथेच हातपाय पायावरती पाणी घेतले, डोळ्याला पाणी लावले.
मी नदीमध्ये थोडं पुढे जाण्याचा विचार करत असताना त्या काकूंनी काय यावे आणि मला पुढे न जाण्यासाठी काय सांगावे हे सगळं काही महाराज महाराजच मला जणू मार्गदर्शन करत असल्याची जाणीव मला झाली. एक आई आपल्या मुलाच्या हितासाठी काय योग्य आणि काय अयोग्य यावर लक्ष ठेवून असते, तशीच काळजी जणू काही महाराज आपल्या भक्तांची करत असतात. संगमापासून वर जाताना औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूचा वास आहे. या ठिकाणी गणपतीची मूर्ती आणि पादुका स्थापन करण्यात आलेल्या आहेत. हजारो भाविक या औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झाले आहेत. आपणास कधी गाणगापूरला येथे जाण्याचा योग आला तर संगम स्थानावरील औदुंबराला अकरा, एकवीस, एकशे आठ प्रदक्षिणा नक्की घालाव्यात. आणि सिद्ध भाविक गुरुचरित्र या जागृत ग्रंथाचे इथे पारायण करतात. तिथे जाऊन मी देखील गुरुसंग गुरुमंत्राचा जप करत प्रदक्षिणा घातल्या. मंदिरामध्ये जाऊन महाराजांचे दर्शन घेतले आणि तेथून बाहेर पडलो. पाऊस सुरू होताच बाजूला भस्माचा डोंगर आहे, तिथे गेलो तर पूर्ण चिखल झालेला होता. आता मध्ये जाताना एक आजी तेथे बसल्या होत्या. त्या मला म्हणाल्या, अरे बाबा, खूप चिखल झालेला आहे, सांभाळून जा. कसं बसं स्वतःला सावरत मी आतमध्ये गेलो. एका पिशवीमध्ये तिथला भस्म भरून घेतला आणि परत येताना पाय घसरला आणि मी तिथेच पडलो. पूर्ण कपडे, हातपाय चिखलाने भरले, पण इजा मात्र कुठेही झाली नाही. ज्या आजी मला आतमध्ये जाताना सांभाळून जायला सांगत होत्या त्यांनी मला पडताना पाहिलं आणि त्या म्हणाल्या, तुझ्यावर आलेले संकट निघून गेलं बाबा, महाराजांनी तुला येथेच पाडून घेतलं. त्या आजीच्या या बोलण्याने मला मात्र विचारातच पाडलं. मनातल्या मनात मी महाराजांना बोललो, महाराज तुम्हाला किती काळजी आहे, माझ्यासारख्या एका साध्या भक्ताची सुद्धा करता करविते तुम्हीच आहात. ह्या दासावर कायम अशीच कृपा असू द्या महाराज. तिथून मग मी पुन्हा सेवेकरी निवासामध्ये गेलो आणि फ्रेश होऊन कपडे बदलून निघालो ते निर्गुण मठामध्ये जाण्यासाठी. मठाकडे जाताना एक वेगळीच ओढ जीवाला लागली होती. ज्याची मी इतक्या वर्षापासून वाट पाहत होतो तो क्षण आता आला होता. थोड्याच वेळामध्ये मी महाराजांच्या निर्गुण मठामध्ये पोहोचणार होतो. मागील आलेल्या गिरनार यात्रेमधील अनुभवानंतर आज मी मला तुमची प्रचिती येऊ द्यात ही विनवणी मी महाराजांना करत होतो. मी महाराजांबद्दल वाचलेले होते, जे भक्त असतील माझ्या प्रेमी त्यांची प्रत्यक्ष दिसू आम्ही. मनाला याची जाणीव होते की आपण एवढे तर भाग्यवान नाही, पुण्यवान, पवित्र नाही की महाराजांनी खरंच प्रत्यक्ष स्वरूपामध्ये आपल्याला दिसावं. पण छोटीशी का होईना पण त्यांची प्रचिती या गाणगापुरात यावी एवढी प्रार्थना करत होतो. शेवटी निर्गुण मठाजवळ पोहोचलो. कळसावरील श्रीदत्त हे नाव ऐकलं आणि डोळे भरून आले. जे नाव आणि जो कळस आजपर्यंत फक्त फोटोमध्ये पाहत होतो आणि मला पण दर्शनासाठी लवकर लवकर बोलवा अशी विनवणी करत होतो.
त्यात निर्गुण मठाच्या बाहेर मी उभा होतो. तशाच भरलेल्या डोळ्यांनी निर्गुण मठामध्ये मी प्रवेश केला. एक वेगळीच ऊर्जा त्या वातावरणामध्ये जाणवत होती. तिथे भिक्षेला एक अन्य साधारण महत्व आहे. स्वतः दत्तप्रभू आपल्या पुढे कधी येतील सांगू शकत नाही, म्हणून मी खिशामध्ये पैसे ठेवून तयारीत होतो. जे जे हात पुढे येतील त्या त्या हातावरती यथाशक्ती भिक्षा ठेवत होतो. मंदिराच्या डाव्या बाजूने जाताना दोन तीन जण बसले होते. त्यांच्या हातावर भिक्षा ठेवली आणि एका बाबांनी हात पुढे न करता झोळी पुढे केली. त्यांच्या झोळीमध्ये मी भिक्षा टाकली आणि पुढे गेलो. दर्शनासाठी आतमध्ये कुठून जायचे मला दिसत नव्हते. तशाच एका प्रदक्षिणा घालून आल्यावर जेथे ते बाबा बसले होते तेथे एक ग्रिल उघडे दिसले आणि तिथून मी आतमध्ये गेलो. थोडंसं पुढे गेल्यावर समोरच निर्गुण पादुका आणि महाराजांचा मोहकृपाचे दर्शन घडले. महाराजांचे ते रूप पाहून डोळे पुन्हा भरून आले. दर्शन घेऊन बाहेर आलो. आता आरतीची वेळ झाली होती. बाहेरील सभा मंडपामध्ये येऊन बसलो आणि आरती सुरू झाली. नगारे वाजू लागले. तो आवाज ऐकताच माझ्या अंगावरती रोमांच उठले. एक वेगळाच अनुभव होता तो, जो शब्दामध्ये नाही सांगू शकत. जशी जशी आरती होत होती तशी तशी वाईट शक्तीने ग्रासलेल्या अनेक व्यक्ती खांबावरती चढून विचित्र ओरडत होत्या. जणू काही त्या त्रासावर झालेली बाधा व्याधी महाराज नाहीसे करत होते. आरती झाली आणि नंतर वेळ होती ना नंतर माधवकरी घ्यायची. तिथे एक जणाला मी विचारले की माधवकरीसाठी कुठे जायचे, तर त्यांनी मंदिराच्या बाहेरून तिकडे वाट असल्याचे सांगितले. मग तिकडे माधवकरी घेण्यासाठी गेलो. खूप गर्दी होती. तर ज्या ठिकाणी मी रांगेमध्ये उभा असताना सहज माझे लक्ष पुढे गेले. तर ज्या ठिक ज्या बाबांनी मी मंदिरामध्ये असताना माझ्याकडून हात पुढे न करता झोळीमध्ये भिक्षा घेतलेली होती ते बाबा माधुकरी घेण्यासाठी रांगेमध्ये उभे होते आणि शिट्टी वाजवत गर्दीला पुढे करत होते. आणि गर्दी पुढे सरकली आणि जेथे माधुकरी वाढत होते तिथे मी पोचलो. आणि ते बाबा मात्र माधुकरी न घेता गर्दीतून वाट काढत पुढे निघून गेले. माझे सर्व लक्ष त्यांच्याकडे लागले. मी घाईघाईतच माधुकरी घेतली आणि त्यांच्या मागे गेलो. काखेमध्ये भगवी चोळी, हातामध्ये कमंडलूसारखा स्टीलचा डब्बा, डाव्या हातामध्ये काठी, लांब पांढरे केस आणि दाढी आणि एवढे वय असून देखील बाबा एकदम जोरात चालत पुढे गेले. मी त्यांचा पाठलाग केला आणि त्यांना आवाज दिला, पण त्यांनी काही प्रतिसादच दिला नाही. शेवटी मी धावत त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना पुन्हा आवाज दिला, बाबा तुम्ही माधुकरी का नाही घेतली? त्यावर ते फक्त एवढंच म्हणाले, गोड भात संपला ना. मग मी त्यांना म्हणालो की तुम्ही कधी जेवता आता? ते म्हणाले, अजून बरोबर अर्धा तासाने जेवेन. आता मंदिरावर जाईन त्यावेळी मग आरामशीर जेवण. आणि ते बाबा मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या गल्लीमध्ये होते. मंदिराच्या विरुद्ध दिशेने जात होते आणि मला म्हणत होते की मंदिरात जाऊन जेवेन. मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते बाबा मात्र माझ्याशी जास्त न बोलता तेथून लवकर जाण्याचा प्रयत्न करत होते. आणि ते काठी टेकत टेकत इतक्या जोरात चालत होते की मला देखील आश्चर्य वाटले की या वयात देखील ते इतक्या वेगाने कसे चालत होते. आणि बघता बघता ते ते बाबा दिसेनासे झाले. त्यांनी मला त्यांच्या पायाला हात लावून पाया पडण्याचा चान्स पण नाही दिला. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीलाच मी नमस्कार केला आणि स्वतःला धन्य मानले. त्या बाबांचे नेत्र आणि चेहरा सुद्धा मला नीट दिसला नाही, कारण केस आणि दाढी वाढलेली होती, डोक्यावर टोपी घातली होती, ती पूर्ण डोळ्यावर येत होती. कालपासून ज्या अनुभूतीसाठी महाराजांना मी जी विनवणी करत होतो ती अनुभूती महाराजांनी मला दिली होती. त्यानंतर मी पुन्हा मंदिरात गेलो. तिथे बसून प्रसाद ग्रहण केला आणि पुन्हा एकदा महाराजांच्या पादुकांची दर्शन घेण्याची इच्छा झाली. मग मी पुन्हा त्या गेटजवळ गेलो जिथून मी पहिल्या वेळेला दर्शनासाठी आत गेलो होतो. पण यावेळी मात्र मला तिथून आत जाता आले नाही. नंतर समजले ते गेट म्हणजे व्ही आय पी पास धारकांसाठी आहे. आणि एखादी वीज चमकावी तशी मला पहिल्यांदा दर्शन घेतल्याची गोष्ट आठवली. आणि त्या निर्गुण मठामध्ये जे भेटलेले बाबा कदाचित दत्त महाराजच असतील असे माझे मन मला सांगते. मी खरंच धन्य झालो. महाराज कायम अशीच कृपा तुमची या दासावरती राहू द्यात. वारंवार तुमची अनुभूती मला येऊ द्या आणि शेवटच्या श्वासापर्यंत माझ्याकडून तन मन आणि धनाने सर्वस्व तुम्हाला अर्पण करून निस्वार्थीपणे तुमची सेवा घडू द्यात. एवढ एवढेच मागणे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि मंडळी, याचबरोबर आपल्या या दत्ता भक्तांचा, आपल्या परिवारातील सदस्याचा हा अनुभव इथेच समाप्त होत आहे. मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हा नक्की माझ्यासोबत शेअर करा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.